अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आजचा व्हिडिओ आहे खोपोलीचा. तर आम्ही खोपोलीला गेलो, तर कसं गेलो, काय, कुठे, तर सगळं मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. खोपोली जाण्यासाठी सकाळची एकच ट्रेन आहे. तर आहो मला सकाळी ठाणा स्टेशनला सोडायला येत आहेत. तर आहो आमच्यासोबत येणार नाही आहेत, मी आणि देवांश आम्ही दोघंच जाणार आहोत आणि आमच्यासोबत आजीबाबा आहेत. तर ते पण डायरेक्ट येणार आहेत स्टेशनला. तर आम्ही सकाळी निघालो. तर हे आपलं पोलीस ग्राउंड आहे ठाण्याचं आणि असंच आम्ही कोटनाका करत स्टेशनला जातो आहे आता. आणि खोपोलीला जाण्यासाठी फक्त एकच ट्रेन आहे, तर तिला प्रचंड गर्दी असते. तर बघू आपल्याला कसं सीट वगैरे मिळतं नाही मिळतं ते सगळं आपण व्हिडिओमध्ये बघूया. तर हे आपलं टेंभी नाकाचं भाजी मार्केट आहे. तर इथे सगळा भाजीपाला असतो, सकाळी उतरलेले मोठे मोठे टेम्पो आलेले असतात. आणि अपोजिट साईडलाच तलावपाली आहे, जी एनी टाईम मस्तच वाटतं तिकडे फिरायला. हे पूर्ण आमचं मार्केट आहे. सकाळी इकडे भाजीपाला खूप स्वस्त असतो, तर आपण इथे येऊन घेऊ शकतो, म्हणजे ठाणेकर. हा तलावपाली आहे. तर इकडे तर खरंच नेहमीच मस्त वाटतं. तर या ब्रिजच्या खालून आम्ही जेव्हा जातो आहे तर तिकडे थोडंसं पाणी भरलं आहे. आहोला म्हटलं गाडी थोडी हळू घ्या, नाहीतर मी पूर्ण ओली होणार. तर आता पाणी कसं साचलेलं ते तर नाही माहिती. आणि पुढे जाऊन एवढी जास्त ट्राफिक लागली आणि आम्हाला खोपोली ट्रेन नाही पकडायची होती, आम्ही कर्जत ट्रेन पकडणार होतो, कारण की खोपोली ट्रेनला प्रचंड गर्दी असते. तर म्हणून आम्ही ट्राय करत होतो की आम्हाला सातची ट्रेन मिळेल. तर इथे एवढी ट्राफिक आणि आम्हाला लेट पण झालेलं ट्रॅफिकमुळे. तर कसं करणार आता, सो बघू आता स्वामी बघतील कसं काय करायचं. तर इथे लगेच रिक्षांची पण लाईन आणि या रोडवरती बस रिक्षा सगळेच एकाच रोडवरती आलेत ना, तर मग प्रचंड गर्दी होते. आणि मॉर्निंगचा टाईम कसा वर्किंग वाले सगळे जात असतात, तो खूप गर्दी असते इकडे. तर फायनली स्टेशनला पोचलो, पण स्टेशनला पोचल्यावर कळालं की ट्रेन मिस झाली. तर आता आमच्याकडे काहीच ऑप्शन नाही, तर आम्ही आता खोपोली ट्रेननेच जाणार, जी सव्वा आठला काहीतरी येते. तर आता तिचा वेट करतो आम्ही इकडे आणि बघू मग ट्रेनमध्ये कसं भेटतं आहे आपल्याला जागा. ही रिक्षाची लाईन आहे आणि इथे माणसांची लाईन असते, म्हणजे माणसं पण लाईनीत असतात, रिक्षा पण लाईनीत असतात. आणि मग जशी जशी आपल्याला जायचं असेल कोणत्या लोकेशनला तसं तसं रिक्षा घ्यायची. फायनली ट्रेनमध्ये तर चढलो, पण खूप जास्त गर्दी आणि संडे असल्यामुळे वीकेंडची पब्लिक पण होती, जी माथेरान फिरायला पण जातात, लोणावळा फिरणारी पण पब्लिक, पळसदरीला जाणारी पब्लिक, सगळीच पब्लिक. आणि आम्ही लेडीज डब्यात असून पण एवढी गर्दी आहे. आणि मी देवांशला घेऊन उभी होती बराच वेळ. मग नंतर काकींसाठी थोडीशी जागा केली, त्यांना बसवलं, तर देवांश त्यांच्या मांडीवर बसला आणि मग नंतर तो झोपला, कारण की एवढा सकाळी लवकर उठलेला ना, तर तो झोपला. पण त्याला तिथे झोपता येत नव्हतं. तो मला सारखा बोलत होता की मम्मा मला उचलून घे, पण एवढ्या गर्दीत मी कंटिन्यू उभी होती आणि मी ठाणे स्टेशनपासून उभीच होती. तर मी जवळपास कर्जतमध्ये काहीतरी मला जागा भेटली, नाही नेरळमध्ये मला जागा भेटली, कारण की नेरळमध्ये आमच्या सीटवर ज्या बसलेल्या होत्या त्या लेडीज सगळ्या उतरल्या माथेरान जाण्यासाठी. तर मग मला नेरळमध्ये जागा भेटली. मग तेव्हा मी बसली आणि मग मी देवांशला घेऊन वगैरे बसली. मग तो थोडा झोपला. नंतर आम्ही खोपोलीला उतरल्या उतरल्या पहिले इकडे जाऊन वडापाव खाल्ला. इकडचा वडापाव खूप सुंदर असतो. आणि वडापाव खाल्ल्यानंतर मग आम्ही ऑटो घेतली आणि ऑटोने आम्ही आलो महाराजांच्या मठामध्ये. ओम चैतन्य श्री गगनगिरीनाथाय नमः. इकडे आल्यानंतर देवांश खूप मस्ती करत होता, मस्त खेळत होता. महाराजांच्या पाया बिया पडला, सगळं झालं. आणि त्याच्यानंतर आम्हाला तिकडे एक सेवा भेटली, लाडू बांधायची वगैरे. तर देवांश इथे नमस्कार करतोय आणि मग आम्ही सेवेला गेलो. तर तिकडे पॅकिंग करायची होती ॲक्च्युली. तर तिथे मी पॅकिंग करायला बसली, मी, आजी बाबा आणि देवांशचं चालू होतं. इकडे ते दादा लाडू बन बांधतायत आणि देवांश मस्त बसून आदेश, अलख निरंजन, श्री स्वामी समर्थ असं सगळं बोलतोय तो आणि तो पण एन्जॉय करतोय. हे सगळं झाल्यानंतर आम्ही गेलो आरतीला. आरतीला फोन वगैरे अलाउड नसतो म्हणून मी काही शूट नाही केलं. आरती झाल्यानंतर पहिलाच नंबर आमचाच होता जेवायला. मग आम्ही जेवायला गेलो आणि जेवण खूप जास्त टेस्टी असतं तिथलं. आणि जेवण वगैरे केलं न देवांशला पण खूप आवडतं, तर देवांश पण मस्त खातो. हे सगळे आम्ही पॅकिंग केलेले होते, ते सगळे व्यवस्थित ठेवलेले तिथे. आणि मग नंतर रिटर्नचा प्रवास केला. तर अहो आम्हाला घ्यायला आलेले. तर हे आपलं तलावपाली, जे नेहमीच मला खूप आवडतं. आणि तलावपालीला मस्त बघत बघत आम्ही येत होतो. मग तिकडे बसची लाईन बघितली, माणसांची लाईन बघितली, प्रचंड गर्दी असते, बस पण फुलच असतात. तर ते सगळं बघत बघत मस्त घरी जातो आहे.
आणि रस्त्यात आम्हाला त्या दिवशी निवडणुकीचा रिझल्ट पण लागला. तर तिथे सगळे जयघोष वगैरे चालू होता, तर सगळं सेलिब्रेशन चालू होतं. तर ते थोडंसं शूट करून घेतलं मी. तर बघा तिथे सगळे सेलिब्रेशन चालू आहेत, सगळे मस्त ध्वज लावले आहेत आणि ते सगळं करत मी घरी आली. आणि घरी आल्यानंतर मला तिथे समाधीच्या इथे, महाराजांच्या समाधीच्या इथे मला नारळ मिळालेलं. तर मी ते नारळ घेऊन आलेली प्रसाद म्हणून माझ्यासोबत. आणि ते नारळ घेऊन मी देवाऱ्याशी ठेवलं, म्हणजे स्वामींच्या समोर ठेवलं. आणि विभूती वगैरे पण आणलेली, ते पण मी तिथे ठेवलं. फूल पण होतं, ते पण मी स्वामींच्या समोर ठेवलं. आणि ते आशीर्वाद म्हणून मी ते तिथेच ठेवलेलं असतं स्वामींच्या समोर. तर खूप बरं वाटतं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ.